आमने सामने सामना आहे. आज खरोखर प्रथमतः या दाजी मेस्त्री आणि मेस्त्री परिवाराचे माझ्या मंडळाच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं लाख लाख आभार व्यक्त करतोय, कारण आज खरोखर भजनाचे असे आमचे डबल भजनाचे डबलबारी सामने आमचे बरेच होतात, पण बुवा आज विशेष आहे, ह्या सामन्यामध्येच प्रथमतः औक्षण कोण करीत नाही, खायच्या बुवाचा केला नाही, पण आज खरोखर बुवा मी भाग्यवान असेल, कारण माझा जन्म झाल्यानंतर या नामस्मरणामध्ये मी राहिलोय आणि आज या नामस्मरणामध्ये माझं सन्माननीय दाजी मेस्त्री कुटुंबाने या ठिकाणी वाढदिवसानिमित्त औक्षण केलेलं आहे. एकदा जोरदार त्या मेस्त्री परिवारासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे कोणतेही विरोधक बुवा वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना समोरचा बुवा आज डबलबारी सामना म्हटला की पेटव शाला उडव, पण आज बुवानी सांगितलं तसंच कोणतीही बारी आज जेवढ्या बाऱ्या झाल्या त्या बाऱ्यामध्ये कधी सुद्धा बुवांबरोबर बाचाबाची किंवा असं काही विषय झाले नाहीत, कारण बुवा त्याच्यासाठी दोघंही माणसांची मनं ही चांगली लागतात. तुमचं सुद्धा मन चांगलं आहे, माझं सुद्धा चांगलं असेल असं तुम्ही सांगू शकता. आणि खरोखर मला वाढदिवसाच्या ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, आज बुवा अभिमान आहे. वाढदिवस माझा 7 तारीखला आहे, पण 6 तारीखपासून मला सगळ्यांच्या व्हॉट्सअपला शुभेच्छा चालू आहेत. एकमेव माणूस मी असा जे का 2 दिवस ॲडव्हान्स शुभेच्छा मिळतात. कशा दुरी फिट जे माणूस लावू नको, हरकत नाही, लावा तुम्ही. 34 लावला असं दे. पण बुवानी सुंदर गाणं सादर केलेलं आहे. बुवा शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. पण कधीही कोणाला शुभेच्छा देताना त्या मनापासून द्यायच्या असतात, त्याचं मोल कधी मागायचं नाही, काय गरज नाही. हेदुळचे काका हय असत, ह्या साहेबांका मी पैसे देऊची गरज नाही, कारण हेदुळचे पैसे बाकी आहेत, तुमका माहित आहे ना, होय की नाही? युट्यूबला असा हेदुळीला 1000 रुपये then म्हणून सांगले, त्याच्यातले 500 दिले मी, ते पण बाकी होत. हा, ते ह्या माणसाने देऊ नाही दिल्यान दुसऱ्याच माणसाने. आणि ह्यो माणूस सांगता काय ह्याच्याकडनं पैसे सुटत नाही. बघा आता तुम्ही समोरच बसलात, पुरावर पुढ्यात आहात, काय गरज नाही. अरे एवढी मोठी बारीसाठी मी माझं नाव सुचवलं ह्या माणसाचा, एवढा मोठा बारी दिलंय आणि परत 100 रुपये दे, काय लोके बुवा असं नाही मागायचे. मी वय तर मी देईन, नक्की देईन, पण आज सकाळी उद्या घराकडे येऊन देईन शुभेच्छा, पार्टी देईन, काय भिया नको. 100 रुपये मागायचे नाही. तुमका काय, तुमका पपई देते. काय बुवा, लहान मुलं येतात, तो बिचारू पोरगो बसला, त्याका सतवतात, त्याका पपईचं काय. लहान मुलं येतात आणि बघतात बुवानी काय सांगितलं, लोके बुवानी चांगलं चांगलं अध्यात्म सांगितलं, पण समीर कदम बुवानी पपईचं सांगले नाही. होय की नाही? हो, गरम सांगतोय. आणि बुवा पटकन तुम्ही बोललात, तुझ्या जा मनात असात तर तू सांगायचा. माझ्या मनात काय आहे तुमका कळला? मग बोललात कशी? मग बोललात कशी? माझ्या मनात, अरे चोराच्या मनात चांदणा. बुवा पपईचा चांगला उपयोग हा. आता त्या बारक्या पोरग्या काळात, ते मोठे ज्यांची लग्न नाही झाली त्यांका काळात पपईचा उपयोग हे, पपई खाल्ल्याने डोळे माणसाचे चांगले होतात. आणि दुसरी गोष्ट बुवा, पपई खाल्ल्याने जर माणसाचे प्लेटलेट्स कमी झाले असतील तर त्याची वाढ होतात. अय ह्या तुमका माहित नाही, 13-14 जणांना प्लेटलेट काय आता सांगायचं ह्या माणसाक. बाबू समजलं तुका? पपईचा उद्या घरात जाऊन सांगा. हा, समीर कदम बुवाने सांगितलं नाही, प्लेटलेट वाढतात आणि पपई खाल्ल्यामुळे डोळे चांगले होतात. हा सांगायचं उद्या घराकडे जाऊन, तुमच्याच घरात सांगायला सांगते का? काय आता सांगणार, असू दे बुवा. काय बुवानी खरोखर सांगितलेलं आहे गजराच्या माध्यमातून. आज आमने सामनेला विरोध आहे, बऱ्याच लोकांचा विरोध आहे, पण आम्ही काही लोकांनी पुढाकार घेऊन त्याला काही टाइमचं बंधन घालून आम्ही ठरवलं की आमने सामने चालू ठेवायची. पण बुवा आज आपण त्या बंधनात नाही आहोत. असं काय, आपण गजराला 1 तास घेतला, गेलो ना विषय. आणि गजर का घेतलात? नाही कळला आम्हाला अर्थ या भजनातला. बरोबर की ना? आपणच सांगायचा, म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरड पाषाण. शनाया, माझ्या बायकोचं 12 वाजता फोन इलो, मी चांगलंय, हे का म्हणतात प्रेम? तर ह्यो माणूस सांगता कोणाच्या, ज्या माणसाच्या पोटात असतात ता वटात येतात, कोणाच्या? असलो काय विषय नाही. अरे प्रेम, वाढदिवसाची शुभेच्छा देऊसाठी तिना फोन केलाय, तुम्ही विचारतास कोणाच्या. आणि मी मालिका खायची बघतोय, जागो मोहन प्यारे शनाया, तिची पॅन्ट गेली म्हणून सांगलास, तुम्हीच सांगलास ना. काय तुमका काय काय खोटे बोललाय, कसले कसले मालिका बघतास? शनायाक बघतास तर तिच्या पॅन्टीचं वर किती तुमचं डोळो, कित्याक गावटपणाची.
नको तर काहीतरी बोलायचं नाही. अरे त्या गॅरी, तो गॅरी आज शनायाच्या मागे लागलो म्हणून त्या राधिकेन 300 करोडची फॅक्टरी घेतल्या की ना, फायदो कोणचो झालो? वावाचो झालो. आणि माका तुम्ही सांगतात काय, तू एक पत्नी काय, एक वचनी एक पत्नी नाही, तुझं बाहेर डोळा, फायदो माझोच हा. गेलास की नाही कर्मा. तुम्ही काय केलात? 13-14 जणांबरोबर त्यांका कळला ह्याच्यात दम नाही. काय बुवा असं आपण तरी आपली बाजू उघड करून सांगायची नाही ना काय काका, बरोबर ना? अरे जो माणूस जन्मा केला, आज मगाशी बुवा बोलले काय, 80 मुली आणि 100 मुलगे, बाकीचे 20 जण कर्मान मारणार. पण मी सांगतो कोण कर्मान मारणार नाही. जो जो जन्मा केला अरे ज्या विधात्याने ह्या घडवलेला त्यांनी प्रत्येकासाठी काय ना काय ठेवलेला, तर तुम्ही शोधू व्हाया फक्त, बरोबर की नाही? तो असो 80 मुली आणि 100 मुलगे तुम्ही कधी गेलास मोजू घ्या लिहून. आता प्रत्येकासाठी बुवा इथे काय ना काय आहे, बरोबर की नाही? आज आमच्यासाठी हरिनाम आहे, आम्ही हरिनाम गातो, बरोबर की नाही? हरिनाम गाणाऱ्या कधीच कसलो त्रास होणार नाही. आज नामस्मरण गातो, रात्री 12-1 वाजता खयो जावा, कोण नाही दिसत. लोक सांगतात भूता दिसत, कोण नाही दिसत. हरिनाम बुवा नामस्मरणामध्ये ताकद आहे. कारण काय, नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे तू आहेस आणि मी नाही. नामस्मरण केल्यामुळे आपल्यामधील मीपणा अहमपणा कमी होतो बुवा. लक्षात आलं का? ह्या काहीतरी सांगा. तेरी उम्मीद का काय बेबियाच्या डेटापासून एवढा जर त्या पोरग्या बेबियाच्या डेटापासून बोंबाटला तर पोर जाग्यावर राहावा तो आजानू, तर पळान जातला ना, तर म्हणताला ह्यो गाणं म्हणताना इतकं बोंबाटतं, मग रात्री झोपेत किती बोंबटत असा. त्याच्यासाठी बुवा भाव पाहिजेत. एखाद्या राम कदमनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं काय, तुम्ही काहीतरी बघा लगीन पळवून लावून दे, पळून काहीतरी आणू, बरोबर ना? चुकला माणूस तो चुकता, म्हणून त्याचो बदनामी आपणच करतो ना. बुवा बोलले काय की तो झेंडो त्यांच्या बुवांच्या घराकडे अभिमाना बुवा, पक्षाचा विषय नाही, पण ही हिंदू संस्कृतीची शान आहे, बरोबर आहे. पण हिंदू संस्कृती आपणच बिघडवतो ना, बिघडवतो की नाही? नाही. गणपती घरात आणतो आपण, गणपती घरात आणताना मिरवणूक काढतो. पहिल्यांदा बघा ढोल ताशे लेझीम वाजवले जायचे, आता काय डीजे. गणपती आणणार आणि गाणं काय, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, बरोबर की नाही?
म्हणजे गणपतीक पण आपण बाबूराव केलो, बरोबर की नाही? हिंदू मुस्लिम, मुस्लिमांच्या कार्यक्रमाला जा, शीख लोकांच्या कार्यक्रमाला जा, ते कधी असली गाणी लावतीत काय? नाही. ह्या बदनामी कोणी केली? आपणच. भजन चालू आणि ह्याच्यात काय, मेरे कॉलेज की ती तकडेच हे किती होई तुम्ही करताच नाही, आमका भोगूचा लागता. डोळे मारू नको, ती सवय अजून गेली नाही. झाला ना मॅरेज, अरेंज मॅरेज. काय सांगतो, 13-14 जण काही काही.